मी ग्रामीणचा जिल्हा प्रमुख असलो तरी शिवसैनिक म्हणूनच सदैव तुमच्या सोबत राहील. कार्यकर्त्यांच्या सोबत राहून त्यांच्या अडीअडचणी खांद्याला खांदा लावून सोडवणार व आगामी निवडणुकीत शिवसैनिकांना न्याय देईल, अशी ग्वाही ग्रामीणचे जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांनी दिली. दिनांक अठ्ठावीस रोजी शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी जिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे हे होते. जिल्हाप्रमुख म्हणून नियुक्ती झाल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेनेचा विचार प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचविणार असल्याचे शानाभाऊ यांनी बोलून दाखवले. यावेळी त्यांनी त्यांच्या आजवरच्या कार्यकाळातील अनुभव कार्यकर्त्यांसमोर मांडले. या बैठकीला सर्जेराव पाटील, शहर प्रमुख Santosh Desale, Nandkishor Patil, Ganesh Pardeshi, S T Patil, R R Patil, Sudam Teli, Ravindra Sakat, Ishwar Kasbe, Dhanraj Kasbe, Hussain Ahmad, Manohar Devanand Patil, Pravin Koli, Mukesh More, Darbar Girase, Manohar Rajput, Raosaheb More, Vasant Koli आदी मान्यवर उपस्थित होते.